लक्ष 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 लक्ष.
गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन. सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या संस्थापिका अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा येत्या गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता साजरा करण्यात येणार आहे. मखमलाबाद नाशिक येथील गणाधीश बँक्वेट हॉलमध्ये हा अभिष्टचिंतन सोहळा होणार असून या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन सर्व शिष्य परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.